हा ड्रायव्हर आत्ता बक्षीस घेऊन गेलेले ड्रायव्हर जरा इकडे याव.
किरण वाघमोडे तिरवंडीकर. सोडा. सुटला सुटला गट क्रमांक एकोणीस सुटला.
एकोणीस.
हे गाडी सुपर फास्ट बाहेर गेली.
ड्रायव्हर आत्ता आलेले ड्रायव्हर. हा
सात गाड्या पळतायत. सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतय एकोणीसावा गट विजेता? लढत चालू, अतिशय तटीची लढत. पड्याल काना आड्याल पिवळा वादा दोघात काटा किर अशी लढत झाली.
गाड्या क्रमांक एकोणीसचा निकाल, एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सई राहुल पांढरे धर्मवीर राहुल पांढरे चिखली या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. धर्मवीर राहुल पांढरे चिखली, राहुल पांढरे चिखलीकरांचा काना, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
घ्या वीस लावून घ्या. एक लाई तुंग माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे दा इशिता दत्तात्रय मोहिते बारामती. दोनला जय चौरबा प्रसन्न महाकाल ग्रुप मानिवली अभि ड्रायव्हर राजुरीकर. तीनला हुसेन बबलू संध्या पेठ नाका. चारला मरीमाता प्रसन्न लोटेवाडी यांचा वस्ताद. पाचला रुद्रा फॅन्स क्लब भालेवाडी ज्ञानदेव बनसोडे.
पंच.
सहाला ज्योतिर् प्रसन्न सर्वश्री सिकंदर फॅन्स क्लब रहिमतपूर. सातला श्रीनाथ प्रसन्न सरपंच युवराज तात्या धनंजय मेढात. आठला बिट्टू गुजरे माळशिरस.